संस्थेचा संचालक यांना या ठिकाणी मान दिला जात आहे. जबरदस्त नियोजन, परत जबरदस्त आयोजन. चला चला,
ओम खर्से लढायला लागला. हो हो एक एक मिनिट, एक मिनिट.
चला, पंच लक्ष द्या. नामदेवराव,
ओम खर्से लढायला आलेला हिरव्या लांगेचा पैलवान तुफानी ताकदीचा. एक मिनिट, एक मिनिट.
कुस्त्या करून घ्या.
हे बघा, या शोधणीचा पैलवान आहे, कवडगावचा सुपुत्र आहे ओम खर्से. एक एक दादा रफिक भाई, एक मिनिट, एक. या शोधणीचा पैलवान आहे ओम खर्से, कवडगावचा सुपुत्र. एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान धनंजय खर्सेचा चिरंजीव येतो. त्याचबरोबर कृष्णा शेटे सावर्डेचा पैलवान आहे.
काच्या धरायचा नाही, काच्या
हॅलो पहिलवान, एक विनंती आहे, हे जांगधाराचं मैदान नाहीये.
हो अच्छा,
आणि एक एक लक्षात ठेवा, कुस्तीला वेळ लागणार आहे कुस्ती व्हायला. ही मैदानी कुस्ती, हे काय नर नुऱ्यातली कुस्ती नाही.
इथं आपण पडणाऱ्याला बी पैसे आणि जिंकणाऱ्याला पैसे. थोडा वेळ जाणार आहे आपला. हा, कुस्तीचा आनंद घ्या.
दोघांनाही इनाम दिला जाणार आहे, मानधन दिलं जाणार आहे. एक मिनिट फक्त मला दोन गोष्टी सांगू द्या. विजयी पैलवानला सुद्धा पाकिट आहे, मानधन आहे, आणि पराभूत झालेल्या पैलवानला सुद्धा मानधन दिलं जाणार आहे. म्हणजे दोन्ही पैलवानची इथं कदर केली जाते. असं गाव करंजी गाव. अरे बापरे, तुफानी ताकद आहे. ओ हो ओम ओ टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी त्या पोरासाठी.
वा वा वा, जबरदस्त.
झाली झाली कुस्ती हो.
एक मिनिट.
झाली झाली. अहो झाली त्याची कुस्ती. अहो झाली त्याची कुस्ती. आज काय करतोय मी? आताच कुस्ती
चला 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 चला.
झाली कुस्ती.